सहकार क्षेत्राचा विचार करताना देशामध्ये महाराष्ट्राचं नाव सर्वात आधी येतं आणि त्यातही पद्मश्री विठ्ठलराव विखे-पाटील यांचं स्मरण अग्रक्रमानं केलं जातं, असं केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी म्हटलंय. विखे-पाटील यांच्या 125व्या जयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यातल्या प्रवरानगर इथं आयोजित विशेष कार्यक्रमात ते बोलत होते. विखे-पाटील यांनी सुरू केलेल्या सहकार चळवळीतूनच राज्यामध्ये ही चळवळ मोठी झाली. यावेळी देशातल्या पहिल्या प्रवरा पब्लिक स्कूलच्या नव्या सभागृहाचं उद्घाटनही मोहोळ यांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाला जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील उपस्थित होते. प्रवरा परिवारातर्फे आयोजित साहित्य आणि कलागौरव पुरस्कारांचं वितरणही आज करण्यात आलं. पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या या पुरस्कारांना आज महाराष्ट्रामध्ये सन्मानाचं स्थान आहे. साहित्य जीवन गौरव पुरस्कार डॉक्टर सुनीलकुमार लवाटे यांना, तर राज्यस्तरीय उत्कृष्ट साहित्य पुरस्कार डॉक्टर मीनाक्षी पाटील आणि डॉक्टर HV Deshpande यांना देण्यात आला. राज्यस्तरीय नाट्यसेवा पुरस्कार दिलीप जगताप यांना, तर कलागौरव पुरस्कार आताबर्या शिरढोणकर आणि प्रसाद अंतरवेलेकर यांना देण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर मिलिंद जोशी होते. श्रावण पौर्णिमा म्हणजेच नारळी.